अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru educational services, Nagpur, Chandrapur आणि गडचिरोली. आजच अ, म्हणजे काल सायंकाळलाच बी एस सी नर्सिंगचं अलॉटमेंट आलं. जे जे विद्यार्थी कल्पतरूमध्ये बी एस सी नर्सिंगच्या काउन्सिलिंगला जॉईन केलं आहे, त्या सर्वांना हा महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो आहे. तुम्हाला शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचं आहे. सर्वांना मला फोन करून सांगणं शक्य नाही, प्रकृती व्यवस्थित नसल्यामुळे. तुम्ही समजून घ्या. सर्वप्रथम तर मी तुम्हाला हे सांगतो की ज्या मुलांचं पहिल्या राऊंडला नंबर लागला आहे, त्या राऊंडला जाऊन तात्पुरती जॉईनिंग करणं गरजेचं आहे. तात्पुरतं जॉईनिंग म्हणजे मेन ॲडमिशन केल्यासारखंच पूर्ण डी डी त्यांचा जो रकमेचा सांगितला आहे त्या रकमेचा देणे, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करणे, डी डी जमा करणे, झेरॉक्स सेट जे काही असेल ते. फक्त तिथे एक तुम्हाला रिटेन्शन नावाचं एक अप्लिकेशन भरायसाठी ते फोर्स करतील, तुम्ही भरायचं नाही. नाही, आम्हाला रिटेन्शन भरायचं नाही असं त्यांना सांगायचं. त्यानंतर तुम्ही सेकंड राऊंडला इलिजिबल व्हाल. त्यानंतर तुम्हाला कॉलेजमधून एक पत्र मिळेल, त्यात सी ई टी सेलचा उल्लेख असं नावाचा उल्लेख असेल आणि त्यामध्ये लिहिलं असेल जॉईनिंग यस म्हणजे तुम्ही जॉईन झालेला आहे, रिटेन्शन नो म्हणजे तुम्ही रिटेन्शन भरलेला नाही, आणि कॅन्सल नो म्हणजे तुमची ॲडमिशन कॅन्सल झालेली नाही. असं एक सी ई टी सेलचं पत्र मिळेल, ते मस्ट घ्या तुम्ही आणि त्यानंतरच कॉलेजमधून या. काही काही कॉलेज तुम्हाला जबरदस्ती करतील, त्यांना सांगा की मला सेकंड राऊंडला ट्राय करायचं आहे, त्यामुळे तुम्ही रिटेन्शनसाठी मला फोर्स करू नका, तुम्ही माझी तात्पुरती ॲडमिशन जॉईन करून घ्या. हा झाला पहिला विषय. आणि तुम्ही थोडंसं पेशन्स ठेवा, संयम ठेवा. सेकंड राऊंडला आपण जे कॉलेज मिळालं त्याच्यावरचंच कॉलेज आपण टाकणार आहे, त्याच्या लेवलच्या वरचंच कॉलेज तुम्हाला भरायचं आहे. जे कॉलेज आपल्याला भरायचं नाही ते कॉलेज तुम्हाला पुढल्या राऊंडला टाकायचं नाही आहे. त्याच्यामुळे जे कॉलेज तुम्हाला नको ते पुढच्या राऊंडला टाकायचं नाही. आपण तीनही राऊंड खेळू, वेळ पडली तर चारही राऊंड होतात, मागच्या वर्षी चार झाले. आणि कधीही रिटेन्शन फॉर्म भरू नका शेवटपर्यंत. चौथ्या राऊंडला नाही जरी रिटेन्शन फॉर्म भरला तरी नॅचरल रिटेन्शन होतं. आणि पुढल्या वेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांना मी योग्य गाईड करूनच तुमचं स्वतःचं चॉईस फिलिंग करणार आहे. यावेळेसही मी प्रत्येक मुलांचे राऊंड ऑप्शन फॉर्म चेक केले, जिथे काही चेंजेस होते तिथे मी केले, मला जे योग्य वाटतात ते. आणि तुम्ही असा काहीही गैरसमज करू नका, कल्पतरू चुकीचं कॉलेज सजेस्ट करत नाही आणि कोणत्याही कॉलेजशी अशी आर्थिक देवाणघेवाण करत नाही आणि कोणत्याही कॉलेजचं नाव रिकमेंडेशन करत नाही.
हे आमच्या प्रिन्सिपलमध्येच नाही आहे. आम्ही फीज घेऊ, पण योग्य आणि अचूक सल्लाच देऊ. काही मुलांना मी तात्पुरतं जॉईन करायला सांगितलं, ते कॉलेज तुम्हाला घ्यायचं नाही आहे. पुढच्या कॉलेजसाठी हे कॉलेज जॉईन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही फर्स्ट राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन नाही केलं तर तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर पडाल, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. माझं सजेशन आहे, जे मिळालं ते तात्पुरतंच जॉईन करा, रिटेन्शन भरू नका आणि दिलेल्या मुदतीच्या आतच तुम्ही कॉलेजला जा. कसं जायचं, काय घेऊन जायचं, किती रुपयाचा डी डी काढायचा, कोणते डॉक्युमेंट न्यायचे, selection letter, medical fitness, application form सर्व तुम्हाला Kalptaruमधून सोमवारला किंवा रविवारला मिळेल. ते कलेक्ट करून घ्या. सोमवारला डी डी बनवा. काही कॉलेजला चेक चालत असेल तर चेक घेऊन जा, काही कॉलेजला कॅश चालत असेल तर कॅश घेऊन जा, पण डी डी घेऊन गेलेलं बेस्ट, की जेणेकरून सेकंड राऊंडला जर तुम्हाला दुसरीकडे कॉलेज नंबर लागला तर तुम्ही ते कॉलेजमधला डी डी आणि डॉक्युमेंट जसे तसे वापस घेऊन यायचे. हजार पंधराशे रुपये जे कॅन्सलेशन फी आहे ती भरून टाकायची आणि जो डी डी तुम्ही बनवलेला आहे तो डी डी परत बँकेत रद्द करून जमा करून घ्यायचे पैसे आणि परत त्या बँकेतून नवीन डी डी दुसऱ्या कॉलेजच्या नावाचं बनवायचं. यामुळे थोडंसं तुम्हाला त्रास होईल कॉलेजला जाण्या येण्याचा, परंतु तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर तो तुम्हाला एक खटाटोप करावा लागेल. आणि एखाद्या विद्यार्थ्याला एखादी कॉलेज आवडलं असेल, पहिल्या राऊंडमध्ये मिळालं तर तुम्ही रिटेन्शन भरून टाका, राऊंड पुढची खेळायची गरज नाही. ठीक आहे. ज्या चुका पहिल्या राऊंडला झाल्या त्या चुका सेकंड राऊंडला होणार नाही याची काळजी घ्या आणि पुढच्या राऊंडसाठी प्रिपेअर राहा. कॉलेजला जाऊन या, ॲडमिशन करू. ठीक आहे मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.